नागपूर शहरातील मोमीनपुरा परिसर पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत नुराणी ग्राउंड अन्सार कॉलनी येथील जागेवर अवैध गोवंश कत्तलीचं मोठं प्रकरण उघडकीस आलंय. गुप्त माहितीवरनं केलेल्या छाप्यामध्ये पोलिसांनी 12 गोवंशाची सुटका केली असून या कारवाईत एक आरोपी अटकेत आहे, तर दुसरा आरोपी फरार आहे.
पोलीस ठाणे तहसील हद्दीमध्ये नुरानी ग्राउंड अन्सार कॉलनी मोमीनपुरा या ठिकाणी अवैध पद्धतीने कटाईकरता गोवंश बांधून ठेवलेले आहेत अशी गोपनीय माहिती आमच्या पोलीस स्टेशनला कार्यरत पोलीस उपनिरीक्षक श्री रमेश शेख यांना मिळाल्याने त्यांनी त्यांच्या पथकासह नमूद ठिकाणी जाऊन खात्री केली असता छोटे मोठे एकूण 12 गोवंश तिथे अवैध कत्तल करण्याकरता बांधून ठेवल्याचे दिसून आल्याने तिथे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलेले आहेत आणि 12चे 12ही गोवंश ताब्यात घेऊन पुढे मनपाच्या मदतीने गोशाळेमध्ये रवाना करण्यात आलेले आहेत. यामध्ये आरोपी अस्लम कुरेशी उर्फ डॉक्टर कुरेशी, राहणार ख्वाजा पटेल ठिया, गार्डलाईन मोमीनपुरा ह्याचे गोवंश असल्याचे, तसेच बिलाल अन्सारी राहणार मोमीनपुरा ह्याचे गोवंश असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यापैकी बिलाल अन्सारी ह्याला अटक करण्यात आलेली आहे. अस्लम कुरेशी उर्फ डॉक्टर हा अद्यापही फरार आहे, त्याचा शोध आम्ही घेतो आहे आणि सदरची संपूर्ण कारवाई PSI Ramesh Shaikh आणि त्यांचे पथकांनी केलेली आहे. संपूर्ण कारवाईमध्ये लगभग 1,80,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
नागपूर शहरात पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून गोवंशाची सुटका केली आणि अवैध कत्तलीचा डाव उधळून लावलाय. पोलीस प्रशासनाची तत्परता आणि कारवाई समाजात कायद्याचा धाक टिकून ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. फरार आरोपी लवकरच गजाआड होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.